मंडळी नमस्कार. सर नमस्कार.
नमस्कार.
मी प्रफुल्ल कापसे, राहणार हिवरा दरणे, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ. आणि आज आहो आपण कात्री, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ या ठिकाणी. तर सर नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. सर, आपला परिचय द्या शेतकरी बांधवांना.
माझं नाव पुरुषोत्तम आगलावे, राहणार कात्री, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ.
मंडळी, हे जे आता आपण शेत बघत आहोत हे 3 एकर शेत आहे सरांचं आणि ते पहिले महसूल विभागामध्ये कळंबला काही दिवस राळेगावला नोकरीवर होते आणि 10 वर्ष झाले आहे त्यांना रिटायर झालेले आहे आणि तेव्हापासून ते पूर्ण जो वेळ आहे आता दिवस पूर्ण टाईम ती शेती करत आहे. त्या शेतामध्ये त्यांना गहू घ्यायचा आहे, गव्हाचं नियोजन करायचं आहे, त्यामुळं इथं त्यांनी 13 सातची लागवड केली. त्याच्यानंतर दुसरे जे गावाजवळ शेत आहे 3 एकर, ते भारी काळीचं आहे, तिथे त्यांनी सावी 111ची लागवड केली, तिथे सुद्धा पाणी घेता येतं. आणि दुसरं सर माटेगावला
चार.
जे शेत आहे तिथे 3 एकर, तिथे त्यांनी अंकुरच्या चारू तुरीची लागवड केली आहे. तर हे यावर्षी मंडळी प्रथमतः त्यांनी तीनही शेतामध्ये 9 एकरमध्ये तुरीचीच लागवड केली आहे आणि 3 शेतात 3 जातीची निवड केलेली आहे. तर एक सर तुम्हाला माझा प्रश्न की आतापर्यंत तुम्ही सोयाबीन, कापूस, तूर हे तीनही पीक राहत होतं, तूर हे आंतरपीक राहत होतं, सोयाबीनमध्ये तूर, कापसामध्ये तूर, आणि प्रथम पीक हे तुमचं सोयाबीन आणि कापूस राहत होतं, आंतरपिकाचा दर्जा तुम्ही तुरीला दिला होता.
तर
पण यावर्षी तीनही शेतामध्ये तुम्ही तुरीचीच लागवड केली आहे आणि ते दोन्ही पिकं सोडून दिलेले आहे. याला कारण काय किंवा तुम्ही शेतकरी बांधवांना काय सांगाल या विषयावर?
कारण म्हणजे आता जे आम्ही कापसाचं पीक घेत होतो त्यावेळेस आमच्या शेतामध्ये नेहमी बोंडअळी यायची.
हां हां
ते या 2 वर्षात, त्याच्या अगोदरल्या वर्षी आम्हाला त्या 3 एकरात 40 क्विंटलपर्यंत कापूस झाला, पण या 2 वर्षामध्ये फक्त 14 क्विंटलवर आलो.
हां हां बरं.
त्यामुळे म्हणले 14 क्विंटल येते आणि बाया जेव्हा सांगितलं तर बोंड चिकट यायचं, तर बाया भेटायच्या नाही वेचायला.
हां हां हां
मग मला त्याच्यापेक्षा म्हणलं हे आता कापूस घ्यायचाच नाही, यावर्षी कापूस घ्यायचाच नाही.
हां हां
आणि सोयाबीन जे लावायचं, सोयाबीनला भाव नव्हता, भाव नसल्यामुळे उत्पन्नही कमी व्हायचं.
हां हां
तर मग सोयाबीनली उत्पन्न खर्च जास्त, उत्पन्न कमी, 2-4 हजार भेटायचे. त्याच्या म्हटलं यावर्षी आपण तूर लावून पाहू.
हां हां हां
आता तुरीला गव्हर्नमेंटनं 8,000 रुपये भाव ठेवला आहे नाफेडचे.
नाफेडचे. हो,
या उद्देशाने यावर्षी तुरीचं नियोजन केलं.
बरं.
आता पाहू काय होते पुढं तर.
बिलकुल सर, नक्कीच चांगलंच होणार आहे, कर भला सो हो भला. कारण तूर पीक हे असं आहे, आजपर्यंतचा जर मंडळी इतिहास पाहतो म्हटलं तर तूर पिकानंच शेतकरी बांधवांना खूप मोठी मदत केलेली आहे. म्हणून तूर पीक जे आहे ते खरोखर चांगलंच राहतील, पॉझिटिव्हच राहतील आणि चार पैसे पण मिळेल. आणि मला तरी असं वाटतं की हा जो कात्रे पाथरड हा इकडला जो परिसर आहे आमच्या कळंब तालुक्यातला राळेगाव रोडचा, तर या शेतकऱ्यांना एक तुमच्यापासून एक चांगली दिशा मिळेल. तर मंडळी, सरांनी जे सांगितलं ते एकदम बरोबर आहे, कारण कपाशीवरचा वाढता खर्च आणि नसलेले बाजारभाव, कमी असलेले बाजारभाव, त्यानंतर सोयाबीनमध्ये तर पाहतच आहे आपण की पाहिजे असं उत्पादन पण होऊन नाही राहिलं आणि त्याच्यानंतर पाहतो म्हटलं तर भावबाजी पण राहिली नाही. यावर्षी 3800, 3500, 4000, 4200 रुपयापर्यंत आपल्याला सोयाबीन विकावं लागलं. त्यामुळं बऱ्याच लोकांनी सोयाबीन लावण्याची इच्छा नव्हती. आता नाही इलाज असतो मंडळी, लावावं लागली.
नाही इलाज असतं, लावा लागते.
एकंदरीत इच्छा नसताना सुद्धा, पैसा मिळत नसताना सुद्धा त्या सोयाबीनची लागवड यावर्षी बऱ्यापैकी आमच्या तालुक्यामध्ये वाढलेली आहे, कळंब तालुक्यामध्ये. आणि त्याच्यात जर पाहतो म्हटलं एकंदरीत तर कपाशीमध्ये पण तुरी आहे भरपूर. काही शेतकऱ्यांच्या तर 2 तास कपाशी, 1 तास तूर असं पण आहे. आणि सोयाबीनमध्ये 6 तासावर, 8 तासावर तूर राहायची, तर आता बऱ्याच शेतकऱ्यांनी 4 तासावर तूर आणलेली आहे. म्हणजे एकंदरीत जर पाहतो म्हटलं तर तुरीचा पेरा, तुरीचं क्षेत्र हे जितकं जास्तीत जास्त वाढवता येईल तेवढं वाढवलेलं आहे. तर सर, हे जे तुम्ही आता तिन्ही शेतामध्ये तुरीचीच लागवड केलेली आहे, तर तुमचा हा पहिलाच प्रयत्न आहे. तुम्ही खूप मोठं डेअरिंग केलेलं आहे, त्याच्याबद्दल तुमचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे, कारण सोपं नाही एवढी मोठी हिंमत करणं.
प्रयत्न प्रयत्न हां. <laughs> नाही नाही, कौतुक. हो.
कारण आज शेती आहे, शेतीमध्ये जर एखादी प्रयोग आपला फेल गेला तर उत्पादन आपल्याला कमी झालं तर लोक पण हसतात आणि <laughs> त्याच्यामध्ये कसं होते मग आपण पुन्हा नाराज होऊन जातो.
हम्म. हम्म. हो. हो.
परंतु खरोखर तुम्ही जे डेअरिंग केलं हे जे त्याच्याबद्दल तुमचं खरोखर अभिनंदनच करावं लागेल आज. आणि मंडळी, आम्ही जेव्हा शेवटी उत्पादन येईल तेव्हा सुद्धा असा व्हिडिओ काढू सरांच्या शेतातला आणि ते सुद्धा सांगू. नक्कीच त्याचे पॉझिटिव्ह रिझल्ट राहतील आणि चांगल्याच गोष्टी त्याच्यातून घडतील आणि चांगलंच उत्पादन येतील. तर सध्या जे तुम्ही तुरी लागवड केलेली आहे तर याच्यामध्ये शेतकरी बांधवांचं काय मत आहे किंवा काय चर्चा करत असतील शेजारी पाजारी लोक काय म्हणतात समजा ह्या तुरीच्या पिकाबद्दल?
म्हणजे या शेतामध्ये गेल्या वर्षी सोयाबीन होतं, माडी सोयाबीन.
हां हां
त्याच्यावर आपण गहू घेतला, तर त्यामुळे बिवट जास्त झाला, त्यामुळे इथं पराठी लावायला पाहिजे होती असं लोकांचं म्हणणं होतं.
हां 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 असं.
मी म्हणलं पराठी लावली असती, पण म्हणलं आता पराठी जरी लावली तरी मजूर भेटत नाही, गाठोडी उचलायला मजूर भेटत नाही.
हो. नाही.
बाय येचून ठेवते, दोन दोन अडीच अडीच क्विंटल मनाचे गाठोडे बांधते, माणूस भेटत नाही उचलाले.
हो. हो.
म्हणलं त्याच्यावर आपण आता या वयात का दगदग करायची आहे, त्यामुळे तुरीप राहून द्यावं, कापली आणि काढली.
हां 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 हां
त्यामुळे म्हणलं आता आपण एक यावर्षी एक प्रयोगच करून टाकायचा का सगळी तूरच लावून द्यायची. आता पिको कमी पिको का जास्त पिको, या उद्देशानं म्हणलं आपला शेतीचा खर्च आणि आपल्या शेताचा मक्ता एवढा जरी आपल्याला मिळालं तरी आपल्याला भरपूर उत्पन्न झालं असं गृहीत धरू.
अच्छा. हां हां. <laughs>
या उद्देशाने यावर्षी तुरीचं सगळं नियोजन करून टाकलं.
बरोबर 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 बरोबर. नाही, बरोबर आहे. म्हणजे मंडळी कसं आहे, काय होतं की एक पहिल्या वर्षी घाटा, दुसऱ्या वर्षी घाटा, तिसऱ्या वर्षी घाटा, सोसाव तर किती सोसाव, त्याला एक मर्यादा असते. आणि कपाशी पिकामध्ये जे काही उतरलेले बाजारभाव आहे, सोयाबीन पिकामध्ये जे कमी झालेले बाजारभाव आहे, त्याच्यामुळे शेती म्हणजे पुरेनाशी झालेली आहे. म्हणजे एकंदरीत जर आजची कंडिशन जर पाहतो म्हटलं आमच्या म्हणजे कळंब तालुका म्हणा किंवा यवतमाळ जिल्हा म्हणा किंवा ओव्हरऑलच आता PRAGAT SHETKARI आहे, यूट्यूबच्या माध्यमातून जे काही अख्ख्या महाराष्ट्रभरातून शेतकऱ्यांचे फोन येत राहतात, तर सर्व शेतकरी म्हणजे इंटरेस्टनं सर कोणी शेती करून राहिलेलं नाही की बाबा मला खूप पैसे मिळून राहिलेले आहे आणि मला खूप काही उत्पादन घ्यायचं आहे, खूप कमाई करायची आहे, ह्या हिशोबाने शेती करण्यासारखा विषय आज राहिलाच नाही आहे.
नाही नाही नाही
कारण
नाही, कोरडवाहू राहिलाच नाही.
मजुरी वाढली, खर्च शेतीवरचे वाढले, बी बियाणाचा खर्च आहे, खताचा खर्च आहे, तुमचा औषधीचा पेस्टिसाईडचा खर्च आहे. बरं, दिवसेंदिवस पहिले काय होत होतं की एक दोन फवारे मारले जमून जायचं, एखादी खताचा डोस दिला जमून जायचं. आता कसं होऊन राहिलं का पिकं हे नाजूक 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 होत चालले दिवसेंदिवस, त्याच्यामुळे त्याच्यावर सुद्धा खर्च हा वाढत चाललेला आहे आणि मिळणारे कमी बाजारभाव, मजुरीवरचा खर्च जास्त, त्यामुळं काय होऊन राहिलं की म्हणजे फार समाधानी शेतकरी नाही आहे. म्हणून त्यांनी हे पाऊल उचललं की कुठंतरी ह्या 2-4 पिकामधून तुरीला बा आपल्याला खर्च जास्त लागत नाही, जर पिकली चांगली तर चांगलं चांगलं प्रॉफिट होतील आणि कमी जरी पिकली, बाजारभाव कमी जास्त जरी राहिला तरी खर्च तर निघेलच आणि मक्ता तर नक्कीच निघेलच. तर सर खूप चांगला निर्णय घेतलेला आहे तुम्ही. बरं, याचं अंतर किती घेतलं आहे थोडं शेतकरी बांधवांना सांगा.
आता याचं अंतर 2 तासामध्ये 3 फुटाचं अंतर आहे आणि मध्यंतर 6 फुटाचं अंतर आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे तुम्ही 3 फुटाच्या सारे फाडून घेतले, त्याच्यानंतर जसं हे 2 लावले आणि त्याच्यानंतर हा एक सारा इकडला सोडून दिला, पुन्हा 2 लावले, म्हणजे
सारू पाडून घेतले, 2 लावले, एक सारा सोडला, हां पुन्हा 2 लावला, हां असे तिन्ही शेतामध्ये याच क्वालिटीचं आहे.
याच पद्धतीचं आहे. म्हणजे मंडळी, हे तूर लागवड करताना सरांची आणि माझी अर्धा एक तास चर्चा झाली होती आणि आपण अंतर काय घेतलं पाहिजे याच्यावर, तर त्याच्यात म्हणजे कमीत कमी रिस्क, जास्त जर आपण अंतर घेतलं तर काय होतील की झाडाची संख्या कमी बसतील, म्हणून जोडवळ पद्धतीत इथे तूर घेतलेली आहे, कारण निसर्ग आहे, पाऊस पाणी कमी जास्त राहतो. आणि अशा अवस्थेमध्ये काय झालं की हे जे आपण 3 फुटाचं अंतर घेतलेलं आहे आणि इकडे 6 फुटाचं आहे, म्हणजे 6 आणि 3 9 भागीला 2 म्हणजे 4.5 फूट, म्हणजे 4.5 फुटावर जेवढे आपले कपाशीचे झाडं बसते एका एकरमध्ये, एवढे झाडं या ठिकाणी इथं आलेले आहे. आणि मजुरांनी सुद्धा 1.25 फूट 1.5 फूट या अंतरामध्ये अशी त्यांनी लागवड केलेली आहे. तर आता याच्यामध्ये जर पाहतो म्हटलं मंडळी तर झाडाची संख्या हे व्यवस्थित आहे, कारण जवळजवळ पाहतो म्हटलं तर मला असं वाटतं की 10,000च्या आसपास इथे एकरी झाडं येऊन राहिलेले आहे.
हां
त्याच्यानंतर म्हणजे रिस्क एकदमच कमी आहे, थोड्या थोड्या जरी एका झाडाला शेंगा लागल्या तरी उत्पादन हे चांगलंच मिळणार आहे. दुसरं, ही जी जोडवळ पद्धत इथं घेतलेली आहे तर याच्यात काय होतील का इकडून 6 फूट अंतर सुटलेलं आहे आणि ही जी 13-7 व्हेरायटी आहे हे उभाट आणि उंच वाढणारी आहे, त्याच्यामुळं काय होतं की हिला जास्त अंतर ठेवून काही फायदा नाही, म्हणून झाडाची संख्या आपण वाढवून दिली जवळ अंतर घेऊन. आता या आपल्याला 4.5 बाय 1 फुटावर किंवा 4 बाय 1 फुटावर ही व्हेरायटी लावता आली असती, पण त्याच्यात काय होतं मग फवारणीला वगैरे त्रास गेला असता. पण याच्यात कसं होते आता की हे 6 फुटाचा जो एवढा गॅप आहे तर याच्यातून आपल्याला मस्तपैकी फवारणी मारता येते. तर हे झालं सर तुमच्या अंतराबद्दल. त्याच्यानंतर लागवड तारीख कधीची आहे याची?
20/7 जून
20 जूनची, 20 जूनला लागवड झालेली आहे. आणि त्याच्यानंतर सर खताचा डोस आता इथे कधी दिला?
आजच दिला.
आज मंडळी खताचा डोस झाला. बरं, याच्यामध्ये खत तुम्ही कोणतं कोणतं दिलं?
DAP आणि ते कोणते 10 किलो आहे ते.
10 किलो will brand granular.
हां,
म्हणजे ना मंडळी या ठिकाणी त्यांनी खतं देताना काय केलं की एकरी 1 बॅग DAP sir, एकरी 1 बॅग DAP इथे दिलेली आहे, रासायनिक खत 1846.
हो, 1 5 3.
कारण सध्या पोटॅशची काही तेवढी आवश्यकता जास्त नाही आहे, कारण जेव्हा फळं फुलं लागतील पुढं टाईम आहे ते नंतर आपण देऊ त्यांना. आणि त्याच्यासोबत will brand granular घेतलेला आहे, जे विलवूड कंपनीचं आहे, एकरी 4 किलो त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. त्याच्यामुळे काय होतील की झाडाच्या मुळ्या वगैरे चांगल्या वाढतील, अन्नद्रव्य हे झाड चांगलं घेतील आणि फुटव्याचं प्रमाण जास्त राहतील आणि झाडे सशक्त, तजेलदार, मजबूत राहतील. तर अशासाठी ते will brand जे ग्रॅन्युअल आहे विलवूड कंपनीचं ते सरांनी या ठिकाणी घेतलेलं आहे. आता इथून जो पुढचं मॅनेजमेंट आहे मंडळी या तुरीचं, तर आजची तारीख आहे 19 जुलै आज आहे, म्हणजे उद्याला 1 महिना होतो, म्हणजे पहिला वाढदिवस तुरीचा उद्याला महिन्याचा उद्या साजरा होईल.
हो.
तर मंडळी 1 महिन्यानं तूर आपल्याला कापायची असते. आपण मुख्य विषयावर येऊ. तर 1 महिन्याची तूर साधारणतः हे अशी 1.25 फूट एवढी पाहिजे असते. परंतु यावर्षी काय झालं की पाऊस कमी आल्यामुळं तुरीची वाढ ही अपेक्षित झाली नाही. त्याच्यामुळं अशा अवस्थेत शेंडे फोडण्यापेक्षा थोडी तूर मोठी होऊ द्यायची आणि 1.25 फुटाची तूर झाली म्हणजे मला असं वाटतं 10 दिवसामध्ये हे येतील. आता 1-2 दिवसात जर पाऊस आला किंवा 10-12 दिवसामध्ये म्हणजे 40व्या दिवशी तुरीची हे कापणी जाईल. तर त्यावेळेस काय करायचं मंडळी की शेंडे कापणी करताना आपण हा जो शेंडा आहे फक्त हा अलगद असा वरचा असा तोडून घ्यायचा पायाच्या हाताने, किंवा ज्या काही कटर मशीन येतात त्या कटरनी सुद्धा आपला वरचा शेंडा, पण फार काही जास्त तोडायचा नाही, एवढूसा शेंडा आपला छोटासा असा तोडून घ्यायचा. म्हणजे हे असा एवढा शेंडा तोडला की झाला. आता हे शेंडे कुठल्यामुळं काय होतं की हे जे पानं दिसतात आता आपल्याला इथे झाडाचे ह्यावाल्या, तर इथून पुन्हा फुटवा येतो, इथून येतो, इथून येतो, असे फुटवे याला येतात. आणि तुरीच्या उत्पादनामध्ये जितके जास्त फुटवे ज्या झाडाला राहतील तेवढं उत्पादन हे जास्त राहते. त्याच्यामुळं एक कापणी आपण आता 40व्या दिवशी वगैरे होऊन जातील इथे. दुसरी कापणी शक्यतो या 13-7 व्हेरायटीला करू नये, याच्यासाठी की हे लवकर येणारं वाण आहे, म्हणजे नोव्हेंबर महिन्याच्या शेवटी शेवटी हे कापायला येऊन जाते, त्याच्यामुळं एकच कापणी करायची. आणि त्याच्यानंतर आता ह्या तुरीला जर पाहतो म्हटलं तर एक खताचा डोस आता झालेला आहे. हे लवकर येणारं वाण आहे, त्याच्यामुळे याला थोडंसं खाऊ पिऊ जास्त पण घालावं लागेल, कारण काय होईल की झाड जर जास्त वाढलं नाही, पाऊस पाणी कमी जास्त असला तर कमी लहान झाडामध्येच त्याला शेवरा आणि फुलं वगैरे येतील, शेंगा येतील आणि त्याला डेव्हलपमेंट कमी झाल्यामुळे उत्पादन कमी येते. म्हणून मला असं वाटतं की ज्या शेतकऱ्यांनी 13-7 या तुरीची लागवड केलेली आहे त्या शेतकऱ्यांनी या तुरीला एक डोस जसं सरांनी आता दिलेला आहे, म्हणजे आता उद्या एक महिना एक महिन्यानं समजून चालला, 29व्या दिवशी त्यांनी पहिला डोस दिला. त्याच्यानंतर दुसरा जो डोस आहे हा इथून पुन्हा एक महिन्याने या ठिकाणी आपण द्यायचा किंवा 1.5 महिन्याने दिला तरी चालते, पण जे 2 डोस या तुरीला चांगल्या अवस्थेत आपण दिला पाहिजे. आणि पुढच्या डोसमध्ये मायक्रोन्यूट्रन अधिक 10-26-26 किंवा पोटॅशयुक्त खत कोणतेही घेतलं तरी चालते, जसं 12-32-16 आहे, 14-35-14 आहे, 8-21-21 आहे, 9-24-24 आहे, म्हणजे ज्या खतामध्ये पोटॅश आहे असं खत पुढच्या वेळेस आपण इथे घ्यायचं आहे. तर आता हे 2 खताचे डोस, त्याच्यानंतर एक डवरण आता झालं, अजून 2 डवरण पुढं होतील. तणनाशकाचा सुद्धा अजून इथे वापर करायचं काम पडलं नाही.
नाही नाही नाही.
आणि इथून जर पुढं मंडळी आता तण होतील, आता शेतामध्ये पाऊस पाणी येतील, तर तण झाल्यानंतर ग्लायफोसेट 71% जे येतं तर ते 20 ते 25 ग्रॅम सर, म्हणजे ज्याला आपण मिरा 71 वगैरे म्हणतो समजा, किंवा जैव कंपनीचं ग्लायपो 71 नावाने येतं, सफायर कंपनीचं जीसेफ नावाने येतं, ग्लायफोसेट 71%, तर ते 25 ग्रॅम, 20 ते 25 ग्रॅम.
हम्म, हम्म.
आणि त्याच्यामध्ये ग्लुकोसिनेट घटक जसा स्विपावर आहे, फेरिओ आहे, त्याच्यानंतर ग्लुनेट आहे, तर असे हे औषध हे कंटेन असलेलं कोणीही कंपनीचं घ्या, 50 मिली, म्हणजे 50 मिली ग्लुकोसिनेट आणि 25 ग्रॅम ग्लायफोसेट 71% हे जर आपण घेतलं तर आणि खालतून पीक वाचवून जर आपण फवारलं टोप लावून, लहान अवस्थेत आता आहे तर हे टोप लावून ज्यांच्या शेतात तण आले असेल हे असं असं खालून जर टोप लावत चाललं तर त्यांना काय होतील की निघालेले जे तण आहे ते परिपूर्ण मुळापर्यंत मरून जातील आणि त्याच्यामध्ये पिकाला जास्त मार बसणार नाही उडलं तरी. जे आपण पाहतो, जे माझ्या फील्डमध्ये पाहण्यात येते, बरेच शेतकरी ऑक्सिफ्लोरिपेन अधिक ग्लायफोसेटचा वापर करतात, म्हणजे मिरा 71 अधिक समजून चला कांद्याचं तणनाशक अधिक, किंवा काही शेतकरी स्वीप पॉवर म्हणजे ग्लुकोसिनेट घटक असलेलं औषध तणनाशक अधिक त्याच्यामध्ये ऑक्सिफ्लोरिपेन कांद्याचं तणनाशक टाकतात. आता त्यांना काय होतं की बऱ्याच शेतकऱ्यांचं, कारण आपण प्रत्येक शेतकरी स्वतः फवारणी करू शकत नाही, मजुराच्या भरोश्यावर राहते. आणि मग त्याच्यात काय होतं की झाडाच्या खोडाला जर ते द्रावण लागलं तर डागं पडतात ना, कधी कधी कपाशीचं झाड असं गंडून पडते किंवा तुरीचं झाड असं गंडून पडते. म्हणून शक्यतोवर ऑक्सिफ्लोरिपेनचा वापर पिकामध्ये जितकं कमी करता येतील तेवढं चांगलं. तर मंडळी आता इथून पुढे एक कापणी होतील यांची, एक खताचा डोस राहतील, तणनाशक खालतून राहतील, एखाद एक दोन डवऱ्याचे फेर होतील आणि त्याच्यानंतर डायरेक्ट मग तूर जेव्हा शौर्यावर सुटेल, मला असं वाटते ही तूर सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या हप्त्यामध्ये शौर्यावर सुटते आणि त्याच्यानंतर मग ऑक्टोंबरमध्ये फुलावर राहते बऱ्यापैकी, नोव्हेंबरमध्ये कापायला येते समजा, नोव्हेंबर ऑक्टोंबरच्या शेवटी शेवटी शेंगा खायला येतात. म्हणजे आता इथून जो खर्च आहे सर तुमचा, हा जेव्हा तूर शौर्यावर सुटेल त्यावेळेसपासूनच फवारणी तुमच्या चालू होते आणि फवारणी ह्या 10-10 दिवसाच्या अंतराने किंवा 8 दिवसाच्या पोझिशन पाहून वातावरणाची एक 3-4 फवारणी जरी केल्या समजा, कारण लवकर येणार वाण आहे, मॅच्युरिटी लवकर होते, तर 4 फवारणीचा तो खर्च होतील. आणि मला असा आत्मविश्वास आहे जो की माझ्या घरच्या शेतामध्ये ही अंकुरची 13-7 व्हेरायटी मागच्या वर्षी होती, तर एकरी 9 क्विंटल मला उत्पादन झालेलं होतं, पण ती 7 बाय 1 फुटावर होती. आता हे सरांचं 3 बाय 6 बाय 1 या अंतरावर असल्यासारखं आहे, म्हणजे असं समजा की 4.5 फूट अंतर, तर त्याच्यामध्ये झाडाची संख्या सर हे 1.5 पट जास्त झाली आहे तुमची. त्याच्यामुळं नक्कीच उत्पादन हे 10 क्विंटलच्या पुढे जातील चांगल्या व्यवस्थापनामध्ये. शेवटी आता निसर्ग आहे, आपण अपेक्षा करायला काही हरकत नाही. 8-10 क्विंटल जरी, जसं सरांनी सांगितलं की बा 5 क्विंटल 6 क्विंटल जरी झाली तरी आपल्याला 4 पैसे चांगले उरतील. परंतु जर समजा निसर्गाने साथ दिली आणि योग्य गोष्टी वेळेवर झाल्या तर मंडळी कमीत कमी खर्चामध्ये तूर पीक हे बऱ्यापैकी आपल्याला उत्पादन देऊन जातील. तर सर, बऱ्याच दिवसापासूनच तुमच्या शेतामध्ये यायची इच्छा होती, परंतु व्यस्त कामामुळे शक्य होत नव्हतं. परंतु आज पहिल्यांदा ह्या शेतामध्ये आपण आलो आणि इथूनही 2-4 व्हिजिट होत राहतील. आणि ह्या शेतामध्ये आणि जो काही तुम्ही चांगला प्रयोग केलेला आहे, म्हणजे ह्या कपाशीच्या पिकाला म्हणजे त्रासून, सोयाबीनच्या पिकाला त्रासून ह्या तुरी पिकाकडे तुम्ही वळलेले आहे आणि संपूर्ण 9 एकर शेत तुम्ही सलग तूर माडा तूर लावलेली आहे. याच्यासाठी कलेजा काळीज खूप मोठं पाहिजे, परंतु तुम्ही ते हिंमत केली, कारण आता करायचं काय, बाकी पिकात जमून नाही राहिलं, शेवटी जे होईल ते होईल, पाहिलं जाईल, अशा हिशोबाने तुम्ही हा निर्णय घेतलेला आहे. आणि नक्कीच परमेश्वर ह्या निर्णयाला तुम्हाला सपोर्ट करेल, उत्पादन चांगलं देतील आणि ह्या तुमच्यापासून आपल्या भागातील शेतकऱ्यांना, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना एक चांगली दिशा मिळेल ही अपेक्षा व्यक्त करतो, परमेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. सर नमस्कार, धन्यवाद.